रायगडाच्या अत्यंत महत्वाच्या स्थानी आलो आपण. महाराजांचा राज दरबार आहे, राजसभा. या राजसभेचं अंतर सिंहासनापासून नगारखान्यापर्यंत 225 फुटाचं आहे. राजांच्या काळात स्पीकर माईक नव्हतं, शांतता असेल इथला आवाज छत्रपतींना सिंहासनावर जात होता. राजांचं बोलणं हे लाचच्या व्यक्तीपर्यंत आवाज येतो. अशा सभेची कामं केलेली आहेत. याला स्थापत्यशास्त्र, इको, याला वास्तुशास्त्र असं म्हणतात. काही जाणकार म्हणतात या खडकामुळे आवाज इको होतो अशी अभ्यासकांची मतं आहेत. व काही जाणकार म्हणतात की शिवराज्याभिषेक सोहळा ही तारीख झाल्यानंतर महाराजांनी काही कामं बंद ठेवली गडाची. समोरची वास्तू नगारखाना, सेम तुम्हाला Gateway of India, Delhi gate सारखी याची बांधकामं दिसतात. पण याची बांधणी पाहून इंग्रजांनी मुंबईला गेटवे ऑफ इंडिया बांधला. ही शिवरायांच्या काय जुनी वास्तू, याला इतिहासामध्ये नगारखाना म्हणतात. वरती शिल्प आहेत, गंड भिरुंड प्राणी आहे, सिंह, हत्ती सारख्या औरंगजेबाच्या बलाढ्यशाही होत्या. आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही आणि कुतुबशाही यांना राजांनी पायात दाबले. बघा, हे शिवरायांच्या पराक्रमाचं प्रतीक मानलं गेलं. शिल्पकाराने शिल्पकला कोरल्या आणि कमळाच्या पाकळ्या दिसतात, हे आपल्या हिंदूंचं प्रतीक आहे. नगारखाना म्हटलं बाले किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे, गडाचा मुख्य नाही. भव्य लाकडी दरवाजा होता. जेथे राजांची प्रतिमा आहे तेथे छत्रपतींचं रायगडावर 32 मणाचं सुवर्ण सिंहासन होतं. एक मन म्हटलं तर 40 किलो असं 1280 सिंहासन महाराजांचं गडावरती इथं होतं. आपण हे छत्र पाहतो, याला इतिहासामध्ये मेघडंबरी म्हणतात. आपल्या भारताचे 7वे राष्ट्रपती महोदय डॉक्टर ज्ञानी झैलसिंह यांच्या हस्ते छत्राचं उद्घाटन झालं आणि मेघडंबरीमध्ये राजांची जी प्रतिमा बसवली आहे ही 6 जून 2009 ला बसवलेली आहे. युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले कोल्हापूर. आणि शिवभक्तांची मागणी होती की मेघडंबरीत आपल्या महाराजांची प्रतिमा पाहिजे. दररोज पूजा असते. सांगलीचं मंडळ, शिवप्रतिष्ठा मंडळ धारकरी की दररोज दोन माणसं रायगडास पूजा करण्यासाठी येतात. शिवराज्याभिषेक पोस्ट इंग्रज टोपी काढून शिवरायांना मानाचा मुजरा फोटो इथला आहे की नगारखान्यासमोर बलाढ्य द्यायचे हत्ती होते, हत्तींची अंबारी होती. त्या काळात राजाने गड बांधताना रायगडावर छोटे हत्तींची पिल्ल पालखीत आणून त्यांचं पालनपोषण केलं. ही महाराजांची दूरदृष्टी आहे. सिंहासनाच्या बाजूलाही बांधकामं दिसतात. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब बसत होत्या. युवराज छत्रपती संभाजीराजे, राजाराम महाराज बसत होते. समोरच्या भिंती नव्हत्या त्या काळात, हे नंतर केलं पेशव्याने. बॅरिकेडचे 4 पायऱ्या आहेत. स्वराज्याच्या अति महत्वाच्या आहेत की छत्रपतींना जाणीव होती यांच्या जीवावर आम्ही हिंदवी स्वराज्य निर्माण केलेलं आहे. की राजांना आपले सवंगडे, आपले मावळे रायगडाच्या राजसभेत ते आनंदही सुद्धा दिसत नव्हते. जे वीर स्वराज्यासाठी धारातीर्थ झाले होते. राजे काय म्हटले होते आऊसाहेबांना की आऊसाहेब, हिंदवी स्वराज्याच्या सिंहासनाची आम्ही पहिली पाय चढतो, हे आमचे तानाजी मालुसरे, आधी लगीन त्या कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचा असा म्हणणारा ताना. आऊसाहेब दुसरी पायरी चढतो. हे आमचे बाजी प्रभू देशपांडे, मुरारबाजी, बाजी पासलकर, शिवा काशीद अशा असंख्य वीरांच्या आठवणी घेत राजे सिंहासनाधीश्वर झालेले आहेत. गागाभट्ट पुढे आले. महाराजांच्या हातात विष्णूची मूर्ती. विष्णू हा जगाचा पालक, राजे हिंदवी स्वराज्याचे राजे होणार होते. मोरोपंत पिंगळे होते पंत. चांदीच्या ताटात 1000 सोन्याच्या मोहरा उधळल्या. रायगडाच्या नगारखान्यावर नगारे वाजले आणि आपण पाहिलं की इथे चौघडे वाजू लागले, दुदंबे ललकार्या आणि घोषणा होतं दरबारामध्ये, मागून आपल्याला जय बोलायचं आहे की असते कदम महाराज गणपती गजपती अश्वपती प्रजापती सुवरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित नयालंकार मंडित शस्त्रास शस्त्र पारंग राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर भोसले कुलदीपक श्रीमंत श्री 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 छत्रपती shivaji maharaj ki jay. Bhavani हर हर धर्मवीर छत्रपती sambhaji maharaj की जा. चप्पल बुट काढा तिथे बाजूला, दर्शन घ्या.
असं जाता येईल.
स्वराज्याचे गुप्तहेर होते, यांचं नाव होतं इतिहासात बहिर्जी नाईक होतं. बहिर्जी नाईक भिकाजीने अनेक लोक गुप्त खात्यात कामं करायचे काळात. इतक्या त्या काळात गोपनीय बातम्या बोलत होत्या. महाराज बहिर्जी नाईक आणि महत्वाचे सेनापती प्रतापराव गुजर अशी महत्वाच्या लोकांसोबत बैठका व्हायच्या. की मराठीत म्हणे की भिंतीला कान असतात, या कानाची खबर त्या कानाला कळता कामा नये. काही अभ्यासक जाणकार म्हणतात राजाने याचा वापर केला. रत्नशाळा, जो सूर्योदय छापा जो खजिना आणला महाराजांनी तो रायगडास इथे ठेवला होता. काही अभ्यासकारांची मतं आहेत की अखेर इंग्रजांना रायगडावर 5 लाख नाणी सापडली, इतकं धन किल्ल्यावरती इथं होतं. समोर डाव्या साईडला राजांची बाल्कनी सज्जा, हे 5 मजली होतं. अष्टकोणी 8 अंक शुभ होता. पायथ्याला गाव पाचाड आहे. राष्ट्रमाता जिजामातेचा वाडा खाली होता. राजे आऊसाहेबांना मुजरा करायचे आणि मग जायचे आपल्या राजसभेत जायचे महाराज. समोर विटांचं काम आहे, टांगसा म्हणतात, छापखाना होता. स्वराज्याची नाणी होती, महाराजांच्या मुद्रा होत्या त्या काळात. शिवराई होन राजमुद्रा. आणि त्या काळामध्ये राजाची राजमुद्रा ही अष्टकोनी होती आणि त्यावर एक मजकूर होतं, महाराजा स्टॅम्प होता त्या काळामध्ये संस्कृतमध्ये, प्रतिभचंद्र लेखेव वर्धी विश्ववंदिता शाह सुनो शिवशा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. प्रतिभतेचा चंद्र जसा कले कले उगवतो अशा प्रकारे शहाजी राजांचे पुत्र शिवराय यांचं हे राज्य प्रतिभतेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जावं आणि वंदनीय व्हावी अशी महाराजांची राजमुद्रा होती. समोरचे गोल बुरुज आहेत उजव्या साईडला. त्याला इतिहासामध्ये सप्त मनोरे म्हणतात, 7 मजली होतं बांधकाम, मध्ये कारंजे होतं, 365 दिवे लावायचे, अनेक प्राण्यांची डिझाईन कामं करून मनोऱ्यामध्ये. याचं पूर्ण प्रतिबिंब मखमली पडदे असायचे. तलाव दिसे गंगासागरात की राजे महाराजे लोक बाल्य किल्ल्याची शोभा वाढवण्यासाठी अशा प्रकारचे स्तंभ बांधत होते. त्या स्तंभाला सप्तमनोरे असं म्हणतात. आणि डाव्या बाजूला एक स्तंभ आहे, त्याला विजयस्तंभ म्हणतात. विजयाचं प्रतीक होतं. गडकोट जिंकला की त्या काळात आपला स्वराज्याचं भगवा निशाण, भगवा ध्वज विजयस्तंभावरती फडकवला, विजयस्तंभ असं म्हटलं जातं. इथे महाराजांचा दप्तरखाना होतं, मुख्य ऑफिस होतं, पूर्णपणे लिखित कारभार, सगळे कागदपत्र जमा इतिहास दप्तरखान्यामध्ये, सगळे रेकॉर्ड इतिहास असायचं. आता आपण जाऊया छत्रपतींचा राजवाडा पाहायला.